Fakt Marathi, Fakt Marathi.
Devachiye द्वारी कीर्तनाची वारी, devachiye dwari कीर्तनाची वारी.
महाराज त्याची अवस्था अशी आली, पैसे नव्हते. शेवटी त्या लखोट्यावर त्यांनी वाचला आणि तेव्हा त्याला आपल्या आई- वडिलांच्या गुरुजींची आठवण झाली आणि मद्यपान केलेला होता. मद्यपान केलेला असताना तसंच ते पत्र घेऊन, चिठ्ठी घेऊन कुठे गेला? गुरुजींकडे गेला. आणि गुरुजींकडे गेल्यानंतर पाहतोय ते काय, गुरुजी सांगितलं, तो डुलतच आला होता. आणि गुरुजींनी सांगितलं काय काम आहे? तो म्हणतोय कोण? तो दारू पिलेला गृहस्थ. आणि बस सांगितलं, गुरुजी मला हे धन भेटलं पाहिजे, मला ह्याचा अर्थ कळत. गुरुजी म्हणाले एक काम कर बाळा, तुला एक काम कर, आधी शुद्ध व्हावं लागेल. म्हणजे काय करावं लागेल? तुला दारू सोडावी लागेल, व्यसनं सोडावं लागेल आणि काय करायला माळ घालावी लागेल. एक नाही दोन घालतो ना म्हणे. महाराज आधीच माळ घातली असती तर काय अवस्था झाली असती? एक नाही दोन घालतो म्हणे, बरोबर आहे. आम्ही तेव्हा माळ घातली नसती आता इथे उभा असतो का? आई वडिलांच्या पुण्याने इथे उभा आहे, पण माळ तेव्हा नसती पडली तर आता उभा राहिला असतो का? नसतो राहिला. भजन करा विठ्ठल. महाराज माळ घातली म्हणजे ठीक आहे. महाराज गेला ना नंदवाळा मंदिरात कीर्तन चालू होतं, कीर्तन ऐकला, शुद्ध झाला गडी, शुद्ध झाला, कीर्तन ऐकलं, गेला लगेच दुसऱ्या दिवशी माळ घातली आणि आळंदीला जाऊन माळ घातल्यानंतर गेला गुरुजींकडे. गुरुजी आता मी माळ घातली, आता मी कधीच दारू पिणार नाही. ठीक आहे म्हणे, आता तू शुद्ध झालास, मग एक काम कर, उद्या सकाळी आहे. आणि सकाळी आल्यानंतर गुरुजींनी जरा सांगितलं, तुझ्या वडिलांनी धन ठेवले तुला भेटणार, पण कधी कधी तू चांगला वागायला नाही. आता तू चांगला वागायला एक काम कर, तुला मी त्याचा अर्थ सांगतो, तू आता शांत बस. जसे तुम्ही कीर्तन ऐकायला शांत बसलात तसा तो बसला आणि गुरुजींनी सांगायला सुरुवात केली, कुरुक्षेत्र में अर्जुन. कुरुक्षेत्र म्हणजे काय? आता ह्या ठिकाणी मंदिर आहे पांडुरंगाचं प्रति पंढरपूर, आणि ह्या ठिकाणी प्रति पंढरपूरमध्ये कीर्तन चालू आहे, महोत्सव. या ठिकाणी ह्याला म्हणतात कुरुक्षेत्र. जिथं देवाचं भगवंताचं नामस्मरण चालू आहे त्याला म्हणतात कुरुक्षेत्र. भगवंताचं जिथं आपली कुरुक्षेत्रावर युद्ध झालं त्याला म्हणतात कुरुक्षेत्र, बरोबर आहे. म्हणजे मंदिराच्या आवाराला कुरुक्षेत्र म्हणतात. मग तुझ्या वडिलांनी कुरुक्षेत्र म्हणजे मंदिराच्या आवारामध्ये धन पेरून ठेवलेलं आहे, पण ते कधी भेटेल? कुरुक्षेत्र में अर्जुन. अर्जुन म्हणजे फाल्गुन, अर्जुनाकडे अनेक नाव आहेत, परंतु त्यापैकी अर्जुनचा फाल्गुन असं नाव घेऊया. फाल्गुन, अर्जुन की नजर श्रीकृष्ण के ऊपर. मला सांगा, एकादशा दोन पक्षात येतात, वद्य पक्ष आणि कृष्ण पक्ष, बरोबर आहे. शुक्ल पक्ष म्हणजे कृष्ण पक्ष. मला कृष्ण पक्षामध्ये फाल्गुन महिन्यात श्रीकृष्ण की नजर घोडे के ऊपर. महाराज भगवद्गीतेच्या पहिल्या पानावर भगवंताच्या रथाचं चित्र दाखवले, भगवंत दाखवले. त्या रथाला किती घोडे आहेत माऊली? चार घोडे आहेत, बरोबर ना?
माहित माहित आहे ना? चार घोडे म्हणजे चतुर्थी, म्हणजे फाल्गुन महिन्यात वद्य पक्षात चतुर्थीला घोडं की नजर श्री के ऊपर, श्री म्हणजे सूर्य, चतुर्थीला दुपारी बारा वाजता सूर्य कधी डोक्यावर येतो? दुपारी बारा वाजता. आणि महाराज फाल्गुन महिन्यात वद्य पक्षात चतुर्थीला जेव्हा श्री की नजर रथ के ऊपर, सूर्याची किरण कळसावर पडतील मंदिराच्या, आणि त्या मंदिराची सावली जिथं पडेल उधर धन रखाय बोले. बरोबर आहे? म्हणजे कुरुक्षेत्र में अर्जुन, बरोबर आहे? अर्जुन फाल्गुन महिन्यामध्ये वद्य पक्षात, बरोबर आहे, वद्य पक्षात दुपारी बारा वाजता चतुर्थीला तुला ते धन तुझ्या मंदिराच्या आवारामध्ये जेव्हा सूर्याची किरण सूर्याची किरण रथावर पडतील म्हणजे कळसावर मंदिरावर पडतील, त्या सावलीमध्ये तुला धन ते सापडेल. अशा प्रकारे तो गेला, त्याला ते धन वरतीच सापडलं. पण महाराज मला एवढंच सांगायचंय, तेव्हाच भक्ती केली असती, तेव्हाच माळ घातली असती, आता असं झालं असतं का? सगळं मेलं असतं ना महाराज. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
महाराज ह्याला एक भक्ती म्हणतात, जाणे भक्तीचा म्हणजे जाणं नाही. त्याला भक्ती कधी कळाली? जेव्हा आपल्यावर एखादा मोठा संकट येतो तेव्हा आपण देवाला ओरडतो, तोपर्यंत देवाची आठवण करत नाही, बरोबर की नाही? पण महाराज जाणे भक्तीचा जिव्हाळा, जाणलं म्हणजे कोणी भक्तीचा जिव्हाळा आणला? संतांनी. मग भाग्यवान कोण आहेत? तसं म्हणलं तर ज्ञानोबारायांच्या दृष्टीने भाग्यवान कोण आहे? हरी नाम सार जीवा या नामाची उपमा त्या देवाची कोणवाणी, तो भाग्यवंत ज्याची जीवाच हरी नामाची झालेली आहे.
उपमात्या दैवाची
परंतु ज्ञानोबारायांच्या दृष्टीने एकाला अभागी म्हणजे तो कोण? उपजोनी करंटा नेने अद्वैत वाटा रामकृष्ण पायटा कैसा होय, म्हणजे हा अभागी म्हणजे तो देवाचं नामस्मरणच करत नाही, बरोबर की नाही महाराज?
रामकृष्ण पैठा कैसा होय.
जो देवाचं नामस्मरण करत तो कोण आहे? अभागी. पुढे चला ना महाराज, एकनाथ महाराज हरिपाठामध्ये सांगतात, जीवानो हे काळ सर्प आहे, ओ जीवानो हे काळ सर्प आहे,
आ जीवानो हे काळ सर्प आहे, जीवानो हे काळ सर्प आहे.
नामाविन मूक सर्पाचे ते बीळ,
आ नामाविना मुख सर्पाचे ते बिळ
जीवानो हे काळ
आहे, जीवानो हे काळ सर्प आहे.
नामाविन मुख सर्पाचे ते बीळ, जीवानो हे काळ सर्प आहे. नाथराया सुद्धा म्हणतात हरिपाठामध्ये, कधी कधी आपण नाथरायाचा हरिपाठ बघितला पाहिजे, एवढं सुंदर त्याच्यामध्ये लिहिलंय, आपल्या या शरीराबद्दल या नरदेहाबद्दल लिहिलेलं आहे. जीवानो हे काळ सर्प आहे, म्हणजे जर माऊली तुम्ही जर भगवंत नामस्मरण केलंच नाही तर ते मुख म्हणजे सर्पाचं बीळ आहे, काळ सर्पाचं, आणि ती जीभ, जिभा म्हणजे जीभ काळ सर्प आहे. सांगा आता भक्ती केली पाहिजे का नको? भजन केलं पाहिजे का नको? केलं पाहिजे ना? करा भजन. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
मग महाराज खरे भाग्यवंत कोण आहेत?
संतच आहेत ना. जाणे भक्तीचा जिव्हाळा तोची दैवाचा पुतळा. पण महाराज तुकोबाराय या ठिकाणी म्हणतात माझ्या मनामध्ये पंडिती बसत नाही, शास्त्री बसत नाही. का बसत नाही? छोटंसं उदाहरण सांगतो महाराज. एकदा काय झालं, एक एक्सप्रेस निघाली पंढरपूरला जाण्याकरता आपल्या कर्जतवरून, आमच्या इथे कर्जत आहे, कर्जतवरून निघाले पंढरपूरला जाण्याकरता. दर वेळेस काही आमचे भाविक वारकरी जात असतात, पंढरपूरला जाण्याकरता निघाली. परंतु एक वारकरी बाबा आपल्यासारखे समोर बसलेत बाबा, वारकरी बाबा त्या डब्यामध्ये होते. त्या डब्यामध्ये एक फक्त एक डॉक्टर माणूस होता आणि त्या डॉक्टर माणूस तो आपला महाराज एम बी बी एस झालेला, अति शिकलेला माणूस. आणि महाराज काही अति शिकलेले माणसं अतिच असतात, बरोबर बरोबर ना महाराज? म्हणजे त्यांना देवही कळत नाही, म्हणजे त्यांचं मानणं आहे असं देव नाही, बरोबर का नाही महाराज? तो माणूस त्या डब्यामध्ये बसला, त्या डब्यामध्ये वारकरी बाबांना जागा भेटली. बाबांच्याकडे झेंडा होता, बाबांनी आपलं तिथे एंट्री केली, बाबा बसले, वारकरी बाबा बसले आणि त्यांचं आपलं रामकृष्ण हरी चालू होतं महाराज. आणि त्या ठिकाणी बसल्यानंतर बसले बसल्यानंतर त्या डॉक्टर दादांना वाटलं आपण एकटं बसण्यापेक्षा गप्पा माराव्यात. महाराज माणसं गप्पा जास्त मारतात पण भजन करत नाही, गप्पा जास्त मारतील पण भजन करणार नाही, बरोबर की नाही? जसं म्हटलं तर भजनाला कीर्तनाला झोप येते, पण बावन्न पानाचा ग्रंथ उघडायला झोप येते का? माहिती आहे ना बावन्न पानाचा ग्रंथ माहिती आहे ना? तरुणांना जास्त माहिती असतं, माहिती आहे ना? ज्यांना काहीच काम नसतं ती गावच्या वेशीवर चव्हाट्यावर बावन्न पानाचा ग्रंथाचं पारायण दररोज करत असतात, बरोबर का ना? अर्थ भजन करा, विठ्ठल विठ्ठल.
झाला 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 झाला.
महाराज त्या बावन्न पानाचा ग्रंथ चालू असतो, बरोबर का नाही महाराज? असं सांगायचं झालं तर महाराज शेतकरी दादांनी आणि त्या शेतकरी दादा डॉक्टर दादा विचारा, शेतकरी दादा एक काम करा, आपण नुसतं शांत बसण्यापेक्षा आपण गप्पा मारू किंवा कोडं ठरूया. शेतकरी दादा बोलतो माझं बरं चाललंय बाबा, मला काही टेन्शन नाही, मला तुमच्या गप्पा बिची गरज नाही, पण ठीक आहे तुम्ही मी कोडं सांगायचं, तुम्ही उत्तर द्यायचं, तुम्हाला उत्तर नाही आलं तर मी तुम्हाला शंभर रुपये देणार, बरोबर आहे? आणि जर तुम्ही मला प्रश्न विचारला मला त्याचं उत्तर नाही आलं तर मी तुम्हाला शंभर रुपये देणार. शेतकरी दादा म्हणतात मला एक आठ मान्य आहे, परत दुसरे आठ मान्य नाही, माझ्याकडे काय जास्त बाबा पैसे नाही, मी एक वारकरी माणूस आहे, गरीब घरातला शेतकरी दादा आहे. एक काम करा, पहिली आट आहे, जर मी तुम्हाला प्रश्न विचारला तर तुम्हाला उत्तर नाही तुम्ही मला शंभर रुपये द्यायचे, हे बरोबर आहे, परंतु तुम्ही मला प्रश्न विचारल्यानंतर मी जर मला प्रश्नाचं उत्तर आलं नाही मी तुम्हाला एकच रुपये देणार. किती रुपये देणार? एकच रुपये देणार, बरोबर की ना महाराज? ठीक आहे महाराज. शेतकरी दादा विचार विचारून काय विचारलं त्या डॉक्टरला वाचलं, डॉक्टरला वाटलं हा काय विचारलं शेतकरी आपल्याला. महाराज शेतकरी दादाने असं विचारलं, असा एक पक्षी आहे तो जमिनीवर असल्यावर दोन पायाचा असतो, उडताना तीन पायाचा असतो, आकाशात गेल्यावर चार पायाचा होतो, सांगा.
कोणालाच माहिती नाही वाटतं. महाराज त्या डॉक्टर दादांनी सगळ्या डिक्शनरी ओपन केल्या, एवढं आपण शिकलो, असा पक्षी या डॉक्टर दादांनी पाहिला, आपल्या शेतकरी दादांनी पाहिला, मला का दिसला नाही? जसं महाराज आपण डोकं खाजवलं तसं त्या डॉक्टर दादांनी डोकं खाजवलं. डॉक्टर दादांनी गप शंभर रुपयाची नोट काढली, त्या शेतकरी दादाच्या हातात ठेवली. शेतकरी दादाला विचार सांगा उत्तर, शेतकरी दादा गप एक रुपया काढला आणि त्याच्या हातावर ठेवला. <laughs> झालं, मला उत्तर माहिती नाही, असं बरोबर की नाही? ह्याला म्हणतात म्हणजे महाराज एक रुपया कमवून नव्याण्णव रुपये कमवणारा शहाणा आणि डॉक्टर तो पंडित नव्याण्णव रुपये घालवणारा. असे शास्त्री किंवा पंडित माझ्या मनात बसत नाही. अभंगाचा द्वितीय चरण.
आणि कन ये माझ्या मना, आणि कन ये माझ्या मना,
आणि कनये माझ्या मना, आणि कनये माझ्या मना,
हो का पंडित शहाणा, हो का पंडित शहाणा, आणि कन ये माझ्या
माझ्या मना,
आणि कनये
आणि कन ये
माझ्या मना.
महाराज तुकोबाराय म्हणतात असे पंडित किंवा शास्त्री माझ्या मनात बसत नाही तर कोण बसतो? जो भगवंता नामस्मरण करतो तोच माझ्यामध्ये बसतो, परंतु त्याचं चित्त कुठं पाहिजे? अभंगाचा तिसरा चरण.
नामरूपी जडले चित्त, नामरूपी जडले चित्त,
आ नामरूपी जडले चित्त, नामरूपी जडले चित्त,
आ त्याचा दास मी अंकित, त्याचा दास मी अंकित,
अंकित आणि ये माझ्या मना, आणि ये माझ्या मना.
नामरूपी माझ्या मना, आ आणि कनये माझ्या मना.
सर्वांनी आता मुखाने भजन करायचं पांडुरंगाचं आणि हाताने टाळी वाजवायचे. विठोबा रखुमाई
जय जय विठोबा
बारकुमाई
जय जय विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई
रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, सोनार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम,
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय,
पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर
महाराज
महाराज की जय,
महाराज
की जय.
विठोबा रखुमाई.
रखुमाई विठोबा रखुमाई.
महाराज या ठिकाणी तुकोबाराय म्हणतात नामरूपी जडले चित्त, त्याचा दास मी त्याचा अंकित दास व्हायला तयार आहे, पण जो नवविधा प्रकारची भक्ती जाणतो तोच शुद्ध आहे. ते तुकोबाराय अभंगाच्या शेवटच्या चरणात सांगतात.
तुका म्हणे नवविध, तुका म्हणे नवविध,
आ तुका म्हणे नवविध, तुका म्हणे नवविध.
भक्ती जाणे तोची शुद्ध, भक्ती जाणे तोची शुद्ध, आणि कनाये माझ्या मना, आणि कनाये माझ्या मना.
आणि कनये माझ्या मना, आणि कनये माझ्या मना.
तुका म्हणे नवविध भक्ती जाणे तोची शुद्ध, आणि का नाही माझ्या मना हो का पंडित शहाणा.
नवविध
महाराज, एक तासापूर्वी तसं म्हटलं तर आपण जशी सेवा करतो तसं मी भगवंताची सेवा करण्याचा प्रयत्न केला आणि मला जेवढं झेपलं माझ्या दुरे तेवढं मी करण्याचा प्रयत्न केला. करविले तैसी केली कटकट वाकुडे कानिट देव जाणे.
वाकुळे
महाराज, काय चांगलं असेल ते माझे गुरुजनांचं आणि काय वाईट असेल तर माझ्या बुद्धीचा दोष, आणि चांगलं असेल ते ग्रहण करा. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानराज माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. आ जय विठ्ठल जय जय विठ्ठल
जय विठ्ठल जय जय विठ्ठल
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
हा बोली लेले
पुढे बेडे
वाकुळे उत्तरे
करा क्षमा अपराध महाराज
तुम्ही
आ नाही विचारिला अधिकार म्या पुला,
करा क्षमा अपराध महाराज
तुका म्हणे
ज्ञानेश्वर राखा पाया पैकिंग करा
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम. पुंडलिक वरदा हरी
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम
तर मंडळी, आजच्या भागासाठी आपण निरोप घेतोय, पण भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत पांडुरंगाचरणी लीन होऊया आणि म्हणूया जय जय पांडुरंग हरी.